नमस्कार. नस्य या विधीविषयी शास्त्रीय माहिती समजून घेऊ. दिनचर्येत अंजनानंतर नस्य विधी येतो. नस्य म्हणजे नाकात औषध घालणे. आयुर्वेदात म्हटल्याप्रमाणे ऊर्ध्वजत्रुविकारेषु विशेषात नस्य इष्यते नासाही शिरसोद्वारम तेन तद्व्याप्य हंतितान. म्हणजेच नाकाद्वारे घातलेले औषध श्रोत्रशृंगाटकापर्यंत येऊन नेत्र, कंठ आदींच्या शिरामुखात प्रवेशित होऊन मस्तिष्कापर्यंत व्यापते आणि वैकारिक दोषसमूहाला बाहेर काढते. थोडक्यात काय, नाक हे शिराचे म्हणजेच मस्तिष्काचे द्वार आहे. शिराचे ठिकाणी औषधी पोचण्याचा जवळचा सरळ मार्ग आहे. ऊर्ध्वजत्रूच्या ठिकाणी म्हणजे क्लॅव्हिकलच्या वरच्या बाजूला होणारे आजार नस्याद्वारे लवकर बरे होतात. आरोग्याच्या दृष्टीने मस्तिष्कगत इंद्रिय आणि उत्तमांगगत इंद्रियांचे अधिष्ठान यांना बळ मिळते. याशिवाय त्वचा तजेलदार होते, मान, तोंड, छाती, खांदे यांना बळकटी येते. चेहऱ्यावर सुरकुत्या येणे, अकाली केस पिकणे, तोंडावर वांग येणे यासारख्या गोष्टी नियमित नस्यामुळे टाळता येतात. नस्याचे एवढे महत्त्व आहे की पंचकर्मापैकी एक होण्याचा या कर्माला दर्जा मिळाला आहे. मात्र जे दिनचर्येत नस्य करायचे आहे ते फक्त दोन दोन थेंब दोन्ही नासारंध्रात औषध टाकणे एवढेच अपेक्षित आहे. हे नस्य रोज बालवृद्ध, थकले भागलेले किंवा सुखी खुशाल सर्वजण करू शकतात. मात्र काही अवस्थांमध्ये हे प्रतिमर्श नस्य म्हणजे दोन थेंबाचे नस्य करू नये. जसे दुष्टपीनस म्हणजे खूप जुने पडसे, मद्यपान केलेले व्यक्ती, शब्दश्रवण असमर्थ असणारे, कृमिज शिरोरोग, दोष खूप जास्त बाहेर पडण्यास उत्सुक असतील अशा अवस्थांमध्ये प्रतिमर्श नस्य करू नये. नस्यानंतर पाण्याने गुळण्या कराव्यात. यानंतर औषधी धूमपान व तांबूल असे विधी करावेत. धन्यवाद.